हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए चिमणी, बी चतुर, सी कावळा, डी मोर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मोर. 1963मध्ये मोराला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले होते. मोर कुक्कुटवर्गीय पक्षी आहे. या आकर्षक रंगाच्या सुंदर पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता देण्यात आली आहे. प्रश्न दुसरा आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए चित्ता, बी हत्ती, सी वाघ, डी हरिण. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वाघ. व बंगाल वाघला 1972मध्ये भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून दत्तक घेण्यात आले होते. एप्रिल 1973मध्ये प्रोजेक्ट टायगरची सुरुवात करून बंगाल टायगरला भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करण्यात आले. भारतातील वाघांच्या संरक्षणासाठी हे पाऊल उचलण्यात आले होते. प्रश्न तिसरा आहे, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? ऑप्शन ए सारे जहां से अच्छा, बी खरा तो एकची धर्म, सी वंदे मातरम, डी जनगणमन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जनगणमन. जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. हे कवी रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाली भारतो भाग्यो विधाता या नावाने रचले होते. याची शैली साधू बंगाली किंवा तत्सम बंगालीमध्ये असून यावर संस्कृतचा प्रभाव आहे. प्रश्न चौथा आहे, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? ऑप्शन ए सारे जहां से अच्छा, बी माँ तुझे सलाम, सी वंदे मातरम, डी जनगणमन.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वंदे मातरम. 24 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान सभेने वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले. प्रश्न पाचवा आहे, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए पापलेट, बी देवमासा, सी नदी डॉल्फिन, डी ऑक्टोपस. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नदी डॉल्फिन. गंगा नदीतील डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे आणि तो सोसू या नावाने देखील प्रसिद्ध आहे. प्रश्न सहावा आहे, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत? ऑप्शन ए 2, बी 3, सी 4, डी 6. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 4. अशोक स्तंभ सारनाथ येथील मूळ स्तंभामध्ये स्तंभाच्या अगदी वरच्या भागावर 4 उभे आशियाई सिंह कोरले आहेत. या सिंहाखालच्या पट्टीवर पूर्वेकडे हत्ती, पश्चिमेकडे घोडा, दक्षिणेकडे बैल व उत्तरेकडे एक सिंह कोरला आहे. प्रत्येक जोडीमध्ये एक अशोक चक्र देखील कोरलेले आहे. हे संपूर्ण शिल्प एका उलट्या कमळावर उभे आहे. प्रश्न सातवा आहे, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ऑप्शन ए धोत्रा, बी कमळ, सी चमेली, डी गुलाब. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. नैतिक प्रतिकात्मक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल म्हणून भारताच्या संस्थापकांनी प्रतिष्ठित केले होते. प्रश्न आठवा आहे, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? Option A Ganga, B Krishna, C Godavari, D Yamuna.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. गंगा ही भारतातील सर्वात महत्त्वाची आणि प्रतिष्ठित नदी आहे. जगातील सर्वात मोठी खारफुटी प्रणाली असलेल्या सुंदरबन डेल्टामधून बंगालच्या उपसागराच्या फिरत्या पाण्यात वाहून जाण्यापूर्वी ते उंच हिमालयातील हिमनदीच्या स्रोतापासून उत्तरेकडील मैदानी प्रदेशातील 5 राज्यांमधून खाली वाहते. प्रश्न नववा आहे, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? ऑप्शन ए फणस, बी सफरचंद, सी पपई, डी आंबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आंबा. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. प्रश्न दहावा आहे, भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए हरिण, बी हत्ती, सी माकड, डी वाघ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हत्ती. 2010मध्ये हत्तीला भारताचा राष्ट्रीय वारसा प्राणी घोषित करण्यात आले होते. जागतिक हत्ती दिन दरवर्षी 12 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आशियातील पर्यटकांसाठी वापरल्या जाणाऱ्या हत्तींची संख्या भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तुमचे किती उत्तर बरोबर आले हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.